तुमक कसे दिसता हे क्रशरचे आता खरी फायनली ते काढाची ऑर्डर दिल्ली असं पंचायत आहे तुमक दिसता आय पण पहिली जाऊन नमस्कार सर देवा पडचे पहिले तुमक पाय पडपासो किया आज जे सगळे जे घडामोडी जे आज आमे निवळ जात ये फक्त रिपोर्टर लावून रिपोर्टरांचा जो जो व्हायरल जात पण तो खैंच पफ करू जगदपत्रांची जो न्यूज व्हायरल जात पण तो पफ कर आज परिस्थिती पण आय तुमकां सरांचो देव बरो कर म्हणटा वो, वो हेरोल्ड न्यूजपेपर आनी आमगेलो आवाज आमचो तुमचो तेका लागून आज गोंय हेका लागून आनी खुबशे रिपोर्टरां लागून आज गोंय इतल्याचे पावली नी आसा आयज समज गोंया रिपोर्टर नासलेले जाल्यार आज जे गोंय खंयचे पावण्याचे पावता आसलेले जाल्यार म्हाज्या समज जायना कागदपत्राचे तर गोंय कांयच चव स्टार्ट जायना फकत रिपोर्टरां लागून निवळसाण जाता सरपंच जो गोड्डेमोळा जो एट वाना जो क्रशर आसा तेजेर तुमी कितें एक्शन घेतले आतां

दिली त्याची पहिली दिली ती कारण त्यानंतर त्या मुद्दा बोलला पण तुम्ही ज्यांना इन्स्पेक्शन केलं फर्स्ट टाइम ज्यांना रिपोर्ट पोहोच मागे तेजे स्टे ऑर्डर आणली स्टे ऑर्डर आणून सुद्धा ते काय हालचाल का जाऊ ना फेन्सिंग झाले मग त्याचे पंचायतीत काय ऍक्शन घेऊ घेऊ आम्ही ते स्टे ऑर्डर आणून बंद करून दिली पण त्याने कोर्टून आमचं एक्सटेन्शन मागून आपण स्टार्ट करतोय ते ट्राय असलं पण तो ट्राय तो पहिले फेल झाला आणि काल त्याने आपल्या दोन आपण तो ड्रॉप करतो

सो अशी आता पळयला की कितलेशेच क्रशर आसा तेंका तुमी प्रोविजनल हाचेरूच दवरलेले आहा मागीर तेंचेर कितें एक्शन घेतला बाकीचे आमी सगळे नोटीस धाडल्या जे तेंचे पेपर आसा ते आमका प्रोड्यूस करचे म्हण सगळे नोटीस धाडलेले आसा मागीर समज प्रोड्यूस करपाक पावना तें कितले टाइम कितले दिला टाइम म्हणल्यार सद्या आमी तेंका सद्या सर्व केल्ले आसा प्रत्येक एक एक तयार हाडून दितले दिल्या रात आगे सुरगेल त्या म्हयन्याकूच आमी नोटीस धाडलेले मागीर समज कोण सफल जाता दिवपाक डॉक्युमेंटाचेर कितें एक्शन घेतले

सरपंच म्हण फेस एव्हरी टाइम करचेच पडटा की ते टोचरा लागो असे फेस अस नो प्रत्येक टाइम आ मका फेस करत पडटा आ फेस करत नाही आपले एकदम पण पहिले ते जर चेतनच गेले सगळ्यांदर ते वाट पहिली कशी आ जागो कसा आहे पळून गेले बर जाता आपले आम्ही ऑलरेडी आज तो ओनर आहे लेट ऑलरेडी सांगले तर उदा भरता ते जे त्याने सांगले आपण काचे सुद्धा आपण करतले सो ते काय कोणा ते उदा भरता आपण हेतरी फेल झाला आणि तो काल येणार आपण जाणतो पण त्याने आपली तोणा सांगितले सर जो एट बार वन आमच्या बुड्डे मुळा जो क्रशर लागलो त्याचे तुम्ही किती ऍक्शन घेतले आणि किती आता त्याचे काम चालू असा का बंद झाला आता म्हणजे झाले लास्ट टाइम आम्ही ते प्रोविजनल पहिली या दिली एन ओ दिली त्याच्या फाटल्यान ती स काबार झाली मग त्याच्या फाटल्यान किती झाले आम्ही रिक्सा एक मिटींग घेऊन सगळे आमचे पंचायत बॉडी गेली आली आणि सरपंच लिबेर गेले त्या कारणानं ती एक प्रोविजनल एन ओ गेली कळ तुका तितू भितर आज तेका आमी आत कित सांगया जेव्हा प्लांटा परत इन्स्पेक्शन केले सरपंच येला मात्शे मिडियाचे बवळ झाला की परत ते उदा भरता ते आमी इन्स्पेक्शन करून पोहेले आणि ते काल आमी जे पार्टी असले पय तो सर्वेश रोडकर तेका तेजी फॅमिली तेजे जे कोण असले पय पाटदार त्यांना आपल्याला निकाल आपण त्यांना सांगले या प्रोजेक्ट तुमचं ते उका जाऊची नवा आणि जे खरे मिडिया आणि जे उजागर केला तेही बिन बरे केला अशी म्हणला आणि तुमचे काय बरा असा मध्ये उत्ता तुम्ही ओनी बुटाले त्याही वर्षा बुटाले आणि पुढे त्रास लेशना म्हणून ते आणि किती सांगा आम्ही हेजेर वसन हे करता आणि तो आम्ही प्रोजेक्ट ड्रॉप करता शिंबाल पण जेव्हा आता तुम्ही पण म्हणता प्रोविजनल दिल्ली त्यांना खबर ना आलेले तिथं की थं बुट्टा हवे म्हणून ना किती जेव्हा आम्ही गेले पण ते मात्शे जंगल चालले इन्स्पेक्शन केले तेव्हा आम्ही ती साईड खंयच्या आम्ही ते एक मधले वाटेन गेले म्हणजे बाबा ते रस्त्या वेळेला ते उदक भरता किती आम्ही का ते एरिया किती हे ना न्हू म्हणजे भीत म्हणजे आम्ही एक लेवल आणि जंगलाचं एक भागात झालो मग ती तो ती दिली म्हणजे ज्यांना जी बाकी सगळी एनओसी हटाले हो आणि ते मागे पुढली आपली सेटअप करताले पण ज्यांना बोलली त्यांना कधी रिन्यू केली परत त्यांना किती दिली ना बोलली त्यांना सगळं महिन्या पेरेड दिला तो काबार झाला म्हणतात तर परत त्याने काय आपली अप्लाय केली की आमक एक दिवशी म्हणा पण किती आमचे कायदा असतात की कोणाक एक दिवशी आम्ही हर एक एक दिल्ली असा आम्ही आता लास्ट टाइम ते काँग्रेस काँग्रेस करायला आम्ही आम्ही पाटकारा बी दिल्ली असा सायडी विथायला हा ते काय दिले हा आणि मागे जे हाडून ते एनओसी घेवते ते सगले जे पनुشار बोर्ड म्हणून फॉरेस्टा जे सगले एनओसी या करतात ते पेपर या करू एक, एक करतात आणि बाकी ते आम्ही फुल्ली या देतात अध्ययन तुम्ही फाडले ग्रामसभा सांगलेले की इलीगल समज मज असा झालेला कोणी किदा करताले कंप्लेन करता तुम्ही म्हणलेले केले तुम्ही कंप्लेन ना इलीगल जो जो करता ते कंप्लेंट कर बाकी काय कोणी करपा आणि आम्ही तिचे रक्षण घेवपाच पण आम्ही जे प्रोविजनल देता अपॉइंटमेंट ते आम्ही ते कसे सेटअप अप करपा इलीगल बनपा ديना थंय एक चिरो सुद्धा लावपाक दिना पूण तेणी थंय चिरो लायलो ती तेंची मिस्टेक आसा आनी तेजेर आमी सरपंचान तेजेर शॉप नोटीस काडले आसा आनी फुडली तेजे कारवाई आमची करपाची आशिल्ली आता पूण आतां किदें केला रिवोक केले तुमी ना प्रोविजनल आमी रिवोक करूं ना पूण तेंच्यान ते पोल्युशन बोर्ड म्हणजे कितले खंयचे बाकी ऑथोरिटीचे पय एनओसी एन ओ सी हाडपाक जाय पय त्यो हाडपाक ते हे जावना आजून तेणी प्रोड्यूस करूं ना त्या निमतान आमी ती स्टॉप करताले आणि तो प्रोजेक्ट खंतो ते आणि का तेने बी सांगलो आम्ही तो करना म्हणून ते पण उडता म्हणून आम्ही पण पहिली टीसीपी ने जे स्टे आडलेली जाने इंस्पेक्शन झाले सगळे जे डिपार्टमेंट ओसन आणि मागे इंस्पेक्शन स्टे आडतगी स्टॉप ऑर्डर देऊन सुद्धा तुम्ही परत एकदा तक रिन्यूअल दिली ना रिन्यूवल ती ऑलरेडी पहिली मिटिंग एक पास झाली कारण तुका सरपंच नासले कारण ती आमक दिवची पडली परत कारण तुका जे बाकी ते इन्स्पेक्शन केले दिता असताना ना इन्स्पेक्शन करूनच दिले आम्ही न्हू पहिली बुडले उदक ना त्यानं पावसात हे येऊ नासलं त्याच्या फाटल्यान मागीर तो हे झाला आणि ते मागीर तुम्ही मिडियान ते फाटल्यान ते बाबा बुडटा म्हणून ते तुम्ही उजागर केले तुमच्या फाटल्या आणि परत ते ट्रेंच मारलो उदक झाड मारली ते इंस्पेक्शन करून ना परमिशन दिली झाड मारपाचे ते फॉरेस्टाचा भाग तो आम्ही पंचायत परमिशन परमिशन काय दिलं आणि आम्ही नाही काय परमिशन दिलं ना अठरा इंच मारली ते किती पीड आहे पंचायती नाव ना ते ना, पंचायती नाव म्हणजे आम्ही फिश मार्केट आमक ते स्पॉन्सर्ड केले ते थंय आशिले ते मागीर तुमची परमिशन ना बिगर घेऊन ना एक तर ते मामलेदार आणि कोण पोलीस ती ऑथॉरिटी कोण आहे ते घेऊन गेले असले म्हणजे आम्ही समजतो आहे तू मामलेदार बी नोल ना ना मामलेदार इनोल आहे असं म्हणतो का जे

किती डिसिजन झाले पंचायत सरपंचाकडे आयज आम्ही सरपंचा फुड्या मुद्दंम ये प्लांटा लावून किंवा अशी काल इन्फॉर्मेशन मेळा की ते ओनर हंगा म्हणून काल म्हणजे आम्ही सरपंचा मेळा ये विचारपेले की किती डिसिजन डिस्कशन झाले का म्हणून म्हणजे ती आम्ही सांगा आली त्यांनी प्रपोजल ड्रॉप केला आणि थंच कोण खाय दुसरीकडे शिफ्ट करतो म्हणून आणि आता तुमची किती स्टँड असतं ते म्हणजे तुम्ही खरं ट्रस्ट असा पंचायती पंचायती फुले रिक्वेस्ट करून सुद्धा पंचायतीन त्यांच्यानी परत हे परमिशन परत रिनिवल करून दिले आम्ही हेजे आम्ही वॉच काय ड्रॉप केलं ना आमगे जो प्रोसेस तो आम्ही सध्या हॉल्डार होल्ड, दवरतात पण किती मुखाल हे करून आम्ही मुखार समज तर तो शिफ्ट करना जे मुखाल्ला आम्ही प्रोसेस परत चालू करतले आता ते म्हणला की बाकीचे जे क्रशर असतात त्यांच्या खैतरी त्यांचे डॉक्युमेंट म्हणून

खरी आता दिसून येतात की तुमका खरी एक टॅग लागव शकता हातूतल्यान म्हणजे तुम्ही सांगा सोडता हे दोघांनी जी कंप्लेंट आम्ही दोघांनी इंडिव्हिज्युअल करतली आम्ही खंयचे पार्टी मेंबर नाही आम्ही खंयचे बॅनराचे आम्ही केव्हाही काम केलं ना तर आम्ही एक इंडिव्हिज्युअल आणि लोकां बऱ्या खात्री आम्ही हो मूव घेतलेलो आम्ही आणि आम्ही खंयचे पार्टी खंयचे मेंबरां जो खंयचे कोणाक आम्ही कॉल केलं ना आणि इवन आम्ही सपोर्टाक आपयला जो कोण आम्हाला सपोर्ट करपा येला त्याला आम्ही ऑलवेज वेलकम केलं असं तुमकां कशें दिसता हे क्रशराच्या आतां खंय तरी फायनली ते काडपाची ऑर्डर दिल्ली आसा पंचायत तुमकां कशें दिसता आयज पय पयलीं जावन नमस्कार करता तुमकां हांव देवा पडचे पयलीं तुमकां पांय पडपाचो कित्याक आयज जे सगळे जे घडामोडी ज्यो आयज आमगे निवळ जायत येयल्या फकत ते रिपोर्टरांक लागून रिपोर्टरांचे जो न्यूज जो व्हायरल जाता पळय तो खंयच पक करूंक जायना कागदपत्राचे जो न्यूज व्हायरल जाता पळय तो पक करपाक जाता आयज परिस्थिती पूण आयज तुमकां सदांच देव भर कर म्हणटा ઓ હેરલ્ડ ન્યૂઝપેપર અને આવાજ આ તમો હાક લગો આજ એક હક લગો અને ખુબ છે રિપોર્ટર લગન આજ ગયા પાવલી આજ સમજ ગોંયા રિપોર્ટર નાલે આજે ગોંડ ખ પાવડિયા પાવતાસલે મા સમજાય કાગદપત્રે તો ગોંડ કંઈ ચળવળ સ્ટાર્ટેના ફક્ત રિપોર્ટર નિવસાન हां तुका काँग्रेसीन आपले आपल्या सायडीन हे जे पहिले दृश्य सगळे कट्टी जे क्रशर जो पळोवन तुम्ही बी खरी अग्रेसिव झाले आणि तुम्ही बी थंय वसून जाप तुमकां आता तुमक हाजे हाजेर खंय तरी काढ ऑर्डर मेळ्या म्हणून तरी एक बरी गजाल की पंचायतीन ह्यांना जी जो क्रशर तो काडपाक लायलो की हा मागता की जे जे असले जे प्रोजेक्ट जाऊ किंवा येतात पंचायतीन जं परमिशनाक जं हे येतात त्यांना पंचायतीन खरी पहिली जाय बाबा ती लँड कसली थोडं जागो किती असा कारण ह्यो जी पंचायत जी आवार डिसेंट्रलायज करू या पंचायती हाती इथल्या खाती दिला की ह्या पंचायत जी एरिया असा तिथून जे बारीक बारीक बारी जे गाव असा वार्ड्स असा तितुतले जे एक्झेक्ट फॅक्ट किती असा हो खऱ्या पंचायतीक खबर असता त्या डिपार्टमेंटां खबर अस सो ही पंचायतीची रिस्पॉन्सिबिलिटी जाता की ते पहिली व्हेरीफाय करपाक जाय आणि मागीरच ही परमिशनां प्रोव्हिजनल बी जी दिवपाक जाय आयज एक बरी गजाल जाल्या की ती हे क्रशर जो त्यांनी काडपाची ऑर्डर दिल्ली आसा पंचायतीन हांव तें डिसिजन तेंचें वेलकम करता आणि येणाऱ्या मुखाव्या काळान जी पंचायतीक एक्सपेक्ट करता की तेणी ही जी असली असा ही एक तर तेणी एक ग्रामसभेक जाय लोकांच्या मुखार हे प्रोजेक्ट जाय आणि परमिशन दिवस नमस्कार हा आता सांव्ड्या पंचायतीच्या भारत असा विषय असा असा की तुम्ही जणात असतात सांव्ड्या सा। पंचायत एरियेक वॉर्ड नंबर दोना भीत एक आ, इलिगली म्हणप शकता प्लांट जो आता सेटअप झाला आणि सेटअप जाता असताना पंचायती कडल्यान स सहन्यांची प्रोविजनल एनओसी घेतली आणि प्रोविजनल एनओसी घेता असताना तेणे पेपर वर्क रेडी करप आसता प्लांट घालपाचो नसता तेने तेने सो त्या स महिन्यांच्या प्रोव्हिजनल एनओसीचे प्लांट स्टार्ट केलो कंप्लेनर आनी कंप्लेन केली एक आसलो स्वप्नील भंडारी आनी दुसरो प्रताप देसाय हेणे दोघांनी कंप्लेन केली आनी कंप्लेन केला आसतना तेजी एन ओसी परती तरी स सो म्हयन्यांनी सोंपले उपरांत इतलो बोवाळ झाला उपरांत पंचायतीन तरी परती तेप्युटी सरपंचान तेजी जी एन ओ सी आज परती एकदां रिन्यू केल्ली आणि इतले असताना थंय पावस जेन्ना पडलो पाऊस पडत थंय उदक भरले उदक भरले ते बरोबर परते लोकांनी बोवाळ लो, कंप्लेनर आनी बोवाळ गेलो आणि आता ह्या टप्प्यार पावला की काल तेका हांगा आपोवन हाडलो जो कोण प्लांट घालपी जो मनीस आता खंय तरी हांगासर आपोवन हाडलो पंचायतीन आणि तेका सांगले की हो तुजो प्लांट जो आसा काडचो पडटलो आणि तो खंय रेडी काडपा खातीर थंच्या आनी तो जागोय सुटेबल नासलो आता सांगपाचो मुद्दा म्हटल्या इतलोच की आम्ही आता सरपंचाक सुद्धा क्वेश्चन आसा जेन्ना पंचायत बॉडी जेन्ना सगळे जे मेंबर आसा हेची मान्यता घेवनूच असलो एन सी दिल वतात आणि एन ओ सी देता हय म्हणपी लोक असतात नाही म्हणपी लोक असतात आणि मेजॉरिटी जेन्ना जाता हय म्हणपाचे त्यांना ह्यो एन ओ सी येता आनी जेन्ना कितें आंगार येता तेन्ना सरपंचाक फेस करचे पडटा सो हांव इतलेच मागता की ह्या सगळे लोकांच्या वतीनं इतलेच मागता न्यूज चॅनलाच्या माध्यमांतल्यान जेन्ना अशी जेन्ना घडामोडी घडतली हाजे मुखार जे जे प्लांटांना जावं कित्याक जर मोठी एन ओ सी जर खी दिवस पडत ते पंचायतीत ग्राम सभेक विषय लोकांची मान्यता जाय आणि ज्या जाग्यार हे प्रोजेक्ट असले येता क्रेशर म्हणा आणि कसले म्हणा पंचायती एन ओ सी पडटा असले प्रोजेक्ट त्या स्थानिक लोकां घेऊन ग्राम सभेक आपण त्यांची मान्यता तरी भायल्या भायर जाता हे असे जायना सो so, एक बरी गजाल आसा तेणी थंयचो प्लांट काडटा म्हणला एक बरी आतां असा आता आम्ही काडीत सर काडटा कितें करता हे आम्ही मुखाल्ल्या ही आम्ही तुमक दाखले तर पळयता पहिला आवाज आमचो आनंदेश सांंदेसई सावड्डे